नमस्कार मित्रांनो, Photoart with M.Satish या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे फूड फोटोग्राफी करताना घ्यावयाची काळजी. फूड फोटोग्राफी करताना जे आपल्याला सर्वोत्तम परिणाम मिळवण्यासाठी काही खबरदारी घ्यावी लागते, याविषयी आपण या भागामध्ये टिप्स बघणार आहोत. त्यामधला पहिला मुद्दा, डायरेक्ट कॅमेरा फ्लॅश किंवा इंडोर लाइटिंग हे वापरणं टाळावं. हा आपला पहिला मुद्दा आहे. डायरेक्ट फ्लॅश हा कठोर सावल्या तयार करू शकतात आणि अन्नाचे जे रंग आहे ते धुवून टाकू शकतात. अन्नाचे रंग हे प्रॉपर दिसत नाही. त्याऐवजी आकर्षक दिसण्यासाठी नैसर्गिक प्रकाश किंवा विखुरलेल्या प्रकाश तंत्राचा आपल्याला या ठिकाणी वापर करावा लागतो आणि म्हणून डायरेक्ट कॅमेरा फ्लॅश हा वापरणं या ठिकाणी योग्य असणार नाही. यासाठी आपल्याला लाइटिंगचं योग्य असं ज्ञान या ठिकाणी आवश्यक आहे, मिळवावं लागेल. फूड फोटोग्राफी करताना आपला आजचा दुसरा मुद्दा, न रुचणाऱ्या अन्नाचे फोटो काढू नये. फोटोसाठी दिसायला आकर्षक पदार्थ आपण निवडायला हवे, जे उत्तम प्रकारे सादर केलेले गेले पाहिजे. यामध्ये आपली भूक वाढवतील असे पदार्थ आपण या ठिकाणी निवडले पाहिजे. अनाकर्षक किंवा खराब प्लेट तयार करून त्या ठिकाणी अन्न ठेवून ते तसे फोटो कॅप्चर करणं हे आपण फोटोग्राफर या नात्याने या ठिकाणी टाळायला हवं. थोडक्यामध्ये जे डोळ्याला न रुचणारे फोटो आहेत अन्नाचे, ते या ठिकाणी आपण टाळावे, जेणेकरून आपली फूड फोटोग्राफी ही आकर्षक होण्यास मदत होईल. तिसरा मुद्दा, प्रॉप्स वापरण्याचे फायदा आपण घ्यायला हवा. प्रॉप्स फूड फोटोची रचना किंवा दृश्य रुची वाढवू शकतात. प्रॉप्स निवडा जे डिशला पूरक असतील आणि प्रतिमेत खोली जोडतील. अशा प्रकारे मित्रांनो, फूड फोटोग्राफी करताना आपल्याला वेगवेगळ्या प्रॉप्सची या ठिकाणी त्यामध्ये समावेश करणं गरजेचे आहे. चौथा मुद्दा, तुमची लेन्स खाद्यपदार्थाच्या समान उंचीवर ठेवा. खाद्यपदार्थाच्या समान उंचीवरून फोटो काढल्याने एक सरळ दृष्टिकोन मिळू शकतो. विशेषतः ड्रिंक्स, स्टॅक केलेल्या डिशेससारख्या उंच वस्तू या ठिकाणी आपण जर का जी लेन्सचा उंची आहे ती जर का योग्य प्रमाणावर ठेवली, योग्य उंचीवर ठेवली, तर निश्चितपणे खाद्यपदार्थाचा जो फोटो आहे तो विशेष करून या ठिकाणी दिसतो. पाचवा मुद्दा, वाईड ओपन ॲपर्चर वापरून टेक्चरवर जोर द्या. रुंद अपर्चर म्हणजे लहान एफ स्टॉप्स वापरल्याने तुम्हाला अन्नाच्या एका भागावर लक्ष केंद्रित करता येते. त्याच्या पोतवर जोर देऊन आणि दूरदृष्टी आकर्षक प्रभाव निर्माण करता येतो. त्यामुळं वाईड ओपन ॲपर्चर वापरून आपण टेक्चरवर जोर द्यायला हवा, जेणेकरून आपली प्रतिमा अद्वितीय बनेल.
फूड फोटोग्राफी करताना आपला आजचा सहावा मुद्दा, अन्नाची सर्वोत्कृष्ट वैशिष्ट्य दर्शवण्यासाठी त्याची व्यवस्था करा. फोटो काढण्यापूर्वी त्यातील सर्वात आकर्षक जो घटक आहे तो हायलाईट करणाऱ्या सौंदर्यदृष्ट्या आनंददायक पद्धतीने अन्नाची आपण व्यवस्था करायला हवी. गार्निश असेल, सॉस आणि प्लेटिंग असेल, यासारख्या तपशिलाकडं, छोट्या छोट्या तपशिलाकडं आपण लक्ष द्यावे, जेणेकरून त्या अन्नाचं जे काही वैशिष्ट्य आहे ते आपल्याला फोटोमध्ये दाखवता आले पाहिजे. सातवा मुद्दा, योग्य प्रकाश योजना तयार करा. फूड फोटोग्राफीमध्ये प्रकाश योजना ही अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. कठोर ओव्हरहेड लाइटिंगपेक्षा मऊ विखुरलेल्या प्रकाशाची आपण या ठिकाणी फोटोग्राफर या नात्यानं निवड करायला हवी, कारण ते आनंददायी हायलाइट्स आणि सावल्या तयार करू शकतात. यामुळे फूड फोटोग्राफी करताना प्रकाश योजना हे आपल्याला या घटकावर विशेष लक्ष द्यावं लागेल. विशेष करून नियंत्रित प्रकाश योजना या ठिकाणी आपल्याला वापरावी लागेल. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सॉफ्ट बॉक्सेस या ठिकाणी आपल्याला वापरले तर अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण फोटो कॅप्चर करू शकतो. आजचा आपला आठवा आणि शेवटचा मुद्दा, स्वच्छता आणि सादरीकरणाकडे लक्ष द्या. अन्न आणि आजूबाजूचा जो काही परिसर असेल तो स्वच्छ आणि विचलित होण्यापासून मुक्त असल्याची आपण फोटोग्राफर या नात्याने खात्री करावी. कोणतेही प्लेट्स आणि भांडी ह्या स्वच्छ पुसून त्या ठिकाणी ठेवायला हव्या, जेणेकरून फ्रेममधून कोणताही अनावश्यक गोंधळ आपल्याला त्या ठिकाणी दिसता कामा नये. आणि म्हणून स्वच्छता आणि जे काही आपण त्या पदार्थाचं सादरीकरण करत आहोत त्याकडे विशेष लक्ष या ठिकाणी फोटोग्राफर या नात्यानं आपल्याला देणं गरजेचं आहे. आणि म्हणून मित्रांनो, फूड फोटोग्राफी करताना आपल्यामध्ये एक विशेष कौशल्य गुण त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या पदार्थाचं सौंदर्य हे आपल्याला इतरांसमोर दाखवता आलं पाहिजे. अशा प्रकारे मित्रांनो, फूड फोटोग्राफी करताना आपल्याला या 8 मुद्द्यांकडे विशेष लक्ष द्यावे लागेल, जेणेकरून आपण फूड फोटोग्राफी ही एका उंचीवर नेऊन आपलं कौशल्य या ठिकाणी दाखवू शकतो. फोटोग्राफीविषयी आपण या ठिकाणी मार्गदर्शन तर घेत आहोतच, परंतु सूत्रसंचालन हा या काळातला अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, कारण महाविद्यालय सुरू आहेत आणि महाविद्यालयात वेगवेगळ्या प्रकारच्या जयंत्या आणि इतर कार्यक्रम या ठिकाणी सादरीकरण होत आहे आणि अनेकांना सूत्रसंचालन कसं करावं याविषयी त्या ठिकाणी मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी आपला पुढील व्हिडिओ घेऊन येत आहे सूत्रसंचालनाविषयी.
तर नक्कीच आपण तो सुद्धा या ठिकाणी जरूर बघावा आणि त्यामार्फत सूत्रसंचलन हे जे कौशल्य असतं हे आत्मसात करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करावा अशी मी आपणा सर्वांना नम्र विनंती करतो. आणि यानंतरचा आपला पुढील भाग हा सूत्रसंचलन कसे करावे याविषयी असणार आहे. तोपर्यंत मित्रांनो, धन्यवाद, नमस्कार.